गणपती बाप्पा.
श्री गणेशाय नमः. श्री शिवाजी तरुण गणेश मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे. हे यंदाचं वर्ष आमच्या मंडळाचं अठ्ठावन्नावं वर्ष आहे. सांगण्यात फार उत्सुकता आहे की दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही भरपूर असे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहे. तसाच हा आजचा एक आमचा अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम. आज आम्ही संजू भाऊंकडे गेल्यानंतर संजू भाऊंनी एका हाकेत आम्हाला साथ दिली व आजची आरती व सगळं आजचं आयोजन संयोजक संजूभाऊ थोरात आहेत. आजचं अथर्व शीर्ष पठण झाल्यानंतर त्वरित नऊ ते एक वाजेपर्यंत आपण सर्वांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत आपण एक हेल्थ चेकअप कॅम्प घेतो आहे. त्याच्यामध्ये जवळपास सांगण्यात आनंद होतो की जवळपास साडे तेराशे रुग्ण आजारांवर आपण उपचार करणार आहोत. आणि फक्त त्याच्या टेस्ट नाही आहेत, पण ज्याच्यातून ज्याला काही दुखणं निदान समोर येईल तर त्यांचं शेवटपर्यंत संपूर्ण खर्च व संपूर्ण उपचार हा मोफत मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत करण्यात येणार आहे. याचा सगळा श्रेय संजूभाऊ थोरात यांना जातो. तरी मी शिवाजी तरुण गणेश मंडळाच्या सर्व सभासदांकडून संजूभाऊंचे खूप खूप आभारी आहे. आणि आलेल्या सर्व महिलांच्या, आम्हाला अपेक्षित नव्हतं इतका मोठा रिस्पॉन्स आज आम्हाला भेटला आहे. पा सकाळी सहा वाजता उठून इथं आम्हाला थोडीशी चाहूल लागली होती. पाच साडेपाचला उठून सगळे कार्यकर्ते ज्यावेळेस इथे आले त्यावेळेस पावसाची रिमझिम चालू झाली. पण सांगण्यात आनंद होतो की सहा वाजता अथर्व शीर्ष पठणाच्या वेळेस पाऊस हा संपूर्ण उघडला होता आणि अथर्व शीर्ष संपूर्ण व्यवस्थित पार पडलेले आहे. तरी सर्वांचे महिलांचे सहर्ष आभार, मंडळाकडून खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
असा नगराध्यक्ष जे संजूभाऊ थोरात जे काम करतात असा नगराध्यक्ष तुम्हाला आवडेल का?
असे शंभर टक्के शंभर टक्के मंचरचे नगराध्यक्ष रूपी आम्हाला संजय भाऊ थोरात यांना पाहण्यास खूप आनंद होईल आणि असेच त्यांच्या हातून भरपूर कार्य घडो. आणि दोन गोष्टी अजून की आजची संध्याकाळसाठी आजच्या संध्याकाळी मंडळातर्फे सर्व महिलांसाठी महिलांची महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. त्या महाआरतीतसुद्धा आपण येणाऱ्या प्रत्येक महिलेस एक भेट, आकर्षक भेटवस्तू व त्याच्यातसुद्धा आपण तीन लकी ड्रॉ काढणार आहे. आणि तसेच उद्या एक होम मिनिस्टरचा कार्यक्रम पण आपण ठेवलेला आहे. तरी सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
श्री शिवाजी गणेश तरुण मंडळ यांच्यातर्फे आज जो अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम झालेला आहे, तर त्याचं अध्यक्षपद श्री संजय शेठ थोरात यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर अथर्वशीर्षाला जेवढी अपेक्षित होती त्याच्यापेक्षा खूप महिलांची उपस्थिती आज झालेली आहे.
तर हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या या मंडळाने पार पाडलेला आहे. त्याच्यामध्ये पंचदीप गणेश मंडळ असेल, रोकडोबा गणेश मंडळ, भैरवनाथ तरुण गणेश मंडळ, तर सर्वांतर्फे या कार्यक्रमाला अतिशय उत्साह मिळालेला आहे. तर कार्यक्रम सांगायचं म्हटल्यानंतर ह्या मंडळाचं वैशिष्ट्य हे अठ्ठावन्नावं वर्ष आहे. तर ह्या मंडळाचे प्रत्येक वर्षी खूप सुंदर असे कार्यक्रम हे राबवत असतात आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह जो आहे तो आम्ही सकाळी आल्यानंतर आम्हाला वाटलं कार्यक्रम होतो का नाही, कारण आम्ही सहा वाजता आलो तेव्हा या ठिकाणी महिलांची उपस्थिती अतिशय कमी होती. परंतु मंदिरात न घेता त्यांनी बाहेर खुर्च्या मांडल्या, पण पावसाचं पण एवढं हे झालं का पाऊस पण थांबल्या गेला आणि सहा वाजता सव्वा सहाला बरोबर आम्ही अथर्वशीर्ष एकवीस पठण चालू केलेलं आहे. आणि संजूभाऊंच्या माध्यमातून जे जे ठिकाणी कार्यक्रम होतात ते ते सर्व चांगलेच होत झालेले आहेत. तसेच आता श्री गणेश आरोग्याचा आरोग्य अभियान जे चौंडेश्वरी मंदिरामध्ये आपण राबवत आहोत, तर महिलांचे सर्व आजारांवर या ठिकाणी चा तपासणी होणार आहे. तर सर्वांनी न लाजता आपल्या सर्व तपासण्या करून घ्यायच्या आहे, कारण याच्यावर जर उपचार आणि शस्त्रक्रिया पण मोफत करण्यात येणार आहेत. तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि याच्यातून आपण आयुष्यमान भारत आणि ह्या कार्डद्वारे ज्या तपासण्या होणार आहेत तर त्या आपण एकदम फ्री करणार आहोत महिलांसाठी. तर ते सर्वांनी न घाबरता त्या तपासण्या करून घ्यायच्या आणि भरपूर प्रमाणात तुमचा सहभाग आम्हाला अपेक्षित आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.